आज बनवायची मला लसणाची चटणी. तर लसणाची चटणी बनवायची म्हटलं ना मिक्सरवर जरा जास्त ठसका उठतो, त्याच्यामुळे पहिला आधी असं हे तोंड घट्ट बांधून घ्यायला लागतंय बघा. मिरच्या वाटून झाल्या की हे बी जी राहतात ना चाळून चाळून शिल्लक राहिलेले बी, ह्या बियांचं काय करायचं तर ह्या बिया लवकर बारीक होत नाहीत आणि त्यातले त्यात वातावरण ढगाळ असल्यामुळे ना बी जरा नरम झालेले आहेत. तर ह्या बियांमध्ये वाटताना एक आयडिया सांगते, आम्ही मीठ टाकतो, मीठ टाकून बिया पटकन बारीक होतात. तर चटणीला पण मीठ टाकायचंच असतं, मग हे मीठ टाकून बिया बारीक करून घ्यायच्या. मिरचीमध्ये न घालता बियांमध्ये बी मिरची घा मीठ घातलं की बिया पटकन बारीक होतात आणि काम सोपं होऊन जातं. कशा मस्त बिया बारीक झाल्या बघा, अजिबात काही त्रास होत नाही बिया बारीक करायला. आणि आता याच्यामध्ये राहिलाय फक्त आपल्याला लसूण घालायचा. जिरं पण घालतात पण जिऱ्याची चटणी माझ्या मुलांना आवडत नाही, त्यामुळे माझी पण सवय मोडत गेली. जिरं टाकल्यावर थोडासा खमंग वास येतो, पण का काय माहित जिरं नाही आवडत आम्हाला खायला जास्त. आता मी वाटून घेतलेला आहे लसूण. लसूण वाटून घेऊन ही पेस्ट ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. थोडं थोडं मिक्स करून घेऊन एकजीव करून घ्यायचे मिक्सरमधून ते. आणि लसूण मिक्स करण्याच्या आधी ही मिरचीची थोडीशी भुकटी काढून जर ठेवली ना आपण, म्हणजे मिरची पावडर, तर ती तुम्ही उपवासाच्या कोणत्याही साहित्यामध्ये का काही सामान बनवायचं असेल तर त्याच्यात तुम्ही वापरू शकता. आणि जर तुम्हाला उपवासाला हिरवी मिरचीच आवडत असेल, जसं की मला हिरवीच मिरची आवडते, मी नाही लाल मिरचीची पावडर कधी कोणत्याच उपवासाच्या पदार्थामध्ये यूज करत वापरत नाही, मग मी पूर्ण लसूण मिक्स मिक्स करूनच चटणी बनवून घेते. तर आता फक्त याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, दुसरं काहीही नाही. अगदी सोपी आहे लसूण चटणी बनवणं, पण माहिती नसल्यामुळं आपल्याला अवघड वाटतं. एकदा करायला घेतलं ना की सगळं सोपं होऊन जातं, आणि करायचंच नसेल ना तर सगळं अवघड अवघड वाटत राहतं. तर छान अशी सुंदर अशी लसूण चटणी झालेली आहे तयार. कधीतरी मी नंतरच्या वेळी उखळामध्ये पण तुम्हाला करून दाखवेल, पण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उखळामध्ये मिरची वाटत बसायचं म्हटलं म्हणजे सगळ्या अंगाची आग होणार, म्हणून हा साधा सोपा पर्याय आहे, मिक्सरवर वाटून घ्या.
तर ही अशी आपली झालेली आहे सुंदर अशी लसूण चटणी. जेव्हा कधी भाजी घरात नाही आहे किंवा एखाद्या वेळेला कमी जास्त होतेच ना भाजी, आपल्याला शिल्लक राहत नाही, कमी पडते भाजी, तर त्यावेळी खूप पंचायत असते की आता जेवायचं कशाबरोबर, काय वाढायचं जेवणामध्ये. तर ही आहे लसूण चटणी. ही चटणी तुम्ही तेल घेऊन खाऊ शकता किंवा दह्यामध्ये सुद्धा, किंवा साय जरी घेतली ना दुधावरची त्याच्यात सुद्धा ही चटणी खूप छान लागते बरं का. तर ही माझी अशी लसूण चटणी तयार झालेली आहे बघा मस्तपैकी. चटणी बनवण्याचं खास कारण म्हणजे काय होतं माहिती का, खूप दिवस झालं चटणी संपली होती, पण चटणी बनवायचा कंटाळा करत होती. उन्हाळा आहे खूप कडक, उन्हाळा आहे खूप कडक, पण आज बनवावीच लागली. त्याचं मुख्य कारण म्हणजे मला सांडगे बनवायचे आणि सांडग्यामध्ये चटणीच घातली जाते, लसूण चटणी. तर आता ही सांडग्याचीच तयारी चालू माझी. मटकीची डाळ जी आणलेली आहे विकत, तर ती चक्कीमध्ये न देता घरीच भरडून घेणार आहे. कारण चक्कीमध्ये जर ती दिली ना दळायला मटकीची डाळ, तर ती खूप बारीक दळून देतात आणि ती एवढी बारीक डाळ सांडग्याला आहे ना, सांडगे बनवायचे असतील तर त्याला खूप बारीक डाळ चालत नाही, जरा जाडसर डाळ दळायला लागते. आणि एकच किलोची डाळ किती देणार ना चक्कीवर, ती किती पैसे द्यायचे त्याचे, किती ते दळून देणार, त्याच्यातनं पीठ किती येणार. मग त्यापेक्षा एक किलो डाळीला नाही जास्त वेळ लागत, म्हणून मी ही जात्यावरच घरी भरडायला घेतलेली. तर हे पहिलं जातं स्वच्छ करून घेतलेले, कारण घरी जातं म्हटलं की बायकांचं बाहेरच्या येणं जाणं चालू असतं आणि आलेल्या बायका काही सगळं स्वच्छ करून जात नाही, ते अर्धी घाण तशीच जात्यामध्ये ठेवून जातात. तर नुसत्या मटकीच्या डाळीचे सांडगे न करता मी याच्यामध्ये थोडीशी अर्धा पावला पण कमी असेल अशी चण्याची डाळ घालून घेतलेली, म्हणजे अजून खमंगपणा येतो त्याला, म्हणून बाकी काही नाही. आणि हे हळकुंड, कारण ते पिठाचा खूप सुंदर वास येतो आणि पिवळेपणा येतो. मी हे हळकुंड घालणार आहे म्हणून मी आता सांडगे बनवताना चिमूटभर पुन्हा हळद वापरणार नाही. त्याच्यावरच माझे सांडगे पिवळे चुटूक होतील हे मला माहिती आहे, कारण मी दरच वर्षी हीच पद्धत करत असते. दरच वर्षी म्हणजे सगळेजणच आमच्याकडे हेच करतात, म्हणून मग हे हळकुंड आहे ना असंच डाळ दळताना जर वाटून घातलं ना थोडंसं कूट करून, तर सगळी डाळ मस्त पिवळी चुटूक, म्हणजे पीठच पिवळं चुटूक तयार होतं. तर चला आता सांडगे घालायचे राहिलेले आहेत आपले. एकदा डाळ दळून ठेवली म्हणजे जसं वेळ मिळेल तसं पीठ मळून आपलं हळूहळू तोडत बसायला रिकामं झालं.
तर असं हे थोडंसं जाड जाडसर जाडसर असं पीठ दळायचं असतं बरं का. छान झालेलं आहे पीठ माझं. करायचं ठरवलं ना तर खूप कामं होतात, आणि नाहीच करायचं म्हटलं ना तर काहीच कामं होत नाहीत. अनायासे कामं झालीच होती तर म्हटलं चला हे पण काम करून घेते. खूपच दिवस झालं पेंडिंग पडलं होतं हे गाया धुण्याचं काम. आज धुईल उद्या धुईल, आज धुईल उद्या धुईल, पण ते काय वेळच भेटत नव्हता. वेळ काढला की भेटतो हे मला पण माहिती आहे, पण ते मी वेळ काढत नव्हते असं समजा. आज जरा वेळ काढला, मग गाया पण धुवून घेतल्या फ्रेश अशा, कारण गायांना मध्ये आधी धुतलं ना की गोचिड होत नाहीत वेळच्या वेळी त्यांना धुतल्यावर. आणि खूपच दिवस असं आज धुईल उद्या धुईल करत गेलं ना की गोचीड झालेच म्हणून सम समजा हमखास. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आता गाया धुवायच्या झाल्यात बघा. गाया धुताना आभाळ आलं होतं पूर्ण, मला वाटायचं उगाच धुवायला घेतल्या, कशा काय टकाटक निघल्यात एकदम पांढऱ्या शुभ्र. आभाळ आले म्हणून मी उन्हात बांधल्या. एवढ्या लवकर गाया इकडे घेत नाही मी अंगणात, पण आभाळ आलेलं मग म्हणलं बांधून टाकाव्या तिकडं. तर गायांना वैरण करून घेते आता, आणि जायचंय आपल्याला कालच्या शेवळ्या आणायला. शेवळ्या बनवायला दिलेल्या आणायला जायचंय. तोंड धुतलंय आताच, सगळं तोंड वलच आहे. डोळा चोळलाय जरा जास्त, ती दुखायला लागला. शेपटी मारली आमच्या डमीनी डोळ्यावर. तर चला वैरण टाकून घेते गायांना. गाया असले की असं दिवसभर काम जातंय. मी इथं गाया धुत होती ना तर इथं खेळत होते बरं का. आता गेलेत कुठं आमचे डाकू तुम्हाला दाखवते. लय नाटकी बाजत लय. आवाज दिला ना मी की कान उंच करून बघतात माझ्याकडं. आणि दोघं मिळून राहतात बरं का. ए पिल्लांनो, ए सोन्यांनो, कसे बसलेत?
स्नोवी कॅटी, एवढी झोप लागली, इतकी झोप लागली, आवाज नाही ऐकायला माझा. अगं बाई ग, गरम होतंय म्हणून गार हवेला येऊन बसलाय. अगं म्हणजे शोना एक पी दे. अयो <laughs> नाटकी बाज. इथंच बसा बरं का, जाऊ नका कुठं. आमचं घर कुठं तिकडं, बसलेत कुठं इकडं. आपा पलीकडे जाऊन देऊ नका बरं का. ससं म्हणलं पलीकडे जाऊन देऊ नका. हिथनं माघारी येई नका, पलीकडे गेली तर मला हाक मारा, मला आवाज द्या, मी येईन लगेच. मला अजून पाणी भरायचंय, चहा प्यायचंय आणि नंतर जायचंय शेवया आणायला. शेवया काल बनवायला टाकलेल्या. पाणी भरून गेलं म्हणजे बिनघोर लाईट टिकत नाही आधीच. पाणी चालू आहे. चहा बनवायला चुलीमध्ये मी काटक्या घालून ठेवल्यात. भांडी पडलेत अजून घासायची, लय कामं पडलेत अजून. काय नाही होतील पटकन. पहिलं चहा तरी बनवून पिऊन घेते, म्हणजे थोडं एनर्जी येते चहा पिल्यावर. चहासाठी चुलीमध्ये काटके घालून ठेवले, त्याच्यातून धूर निघायला लागलाय. आणि इकडं मनीला थोडं दूध काढून ठेवले, ह्या दुधाचा चहा बनवते. चहा बनवायच्या आधी माझ्या पटकन लक्षात आलं, म्हणलं वैरण टाकता टाकता मी सहज बघितलं फिरवून डोळे की स्नोवी कॅटू कुठं गेले, बघ तिथं तिथं बसलेत. हा, बनवते आता चहा. झाडू मारायचंय, वाऱ्याने बघा किती कचरा येतोय अंगणात, सगळा कचराच, इकडे पण सगळा कचराच. चिंकी आणि चिंगी कशा वैरण खात्यात. चला तर मंडळी, चहा बनवायला ठेवलाय, जाळ घालून ठेवलाय चुलीला. आता चहा बनवून पिते आणि झाडू वगैरे मारून पटापट भांडी वगैरे घासून पाणी भरून मग जाऊया आपण शेवया आणायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि शेवया आणायला गेलेली ती उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. मी आता जरा क्लिप हे करून बघितलं ना की किती क्लिप झाले माझ्या, तर खूपच मोठा व्हिडिओ होतोय. मग मी ते नंतर शेअर करेल तुमच्यासोबत. तर <coughs> मला वाटलं आपण हा व्हिडिओ इथंच एंड करावा, म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी परत एकदा हे केलं, व्हिडिओ चालू केला. चहा उकळत आलाय माझा, <coughs> दूर घशात जातोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.